बाळांनो, आज तुम्ही जीवनातील कोणत्या तरी महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर शोधत आहात, बरोबर? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी थेट स्वामींच्या दरबारातून आलेला संकेत आहे. तुमची चिंता, तुमचं दुःख, तुमचा प्रश्न काहीही असो, स्वामी आज तुम्हाला उत्तर देण्यासाठी तयार आहेत. तुमच्यासमोर दोन सुंदर फुले आहेत. डोळे मिटा, स्वामींचे स्मरण करा आणि तुमच्या अंतःकरणाला जोडून घेणारे फक्त एक फूल निवडा. मी तुम्हाला दहा सेकंदांचा वेळ देत आहे. पूर्ण एकाग्रतेने, कोणताही विचार न करता, तुमच्या आत्म्याला शांत वाटेल ते फूल निवडा. तुमची निवड ही तुमचा आजचा स्वामी संदेश आहे. जर तुम्ही निळे फूल निवडले असेल तर स्वामींचा तुमच्यासाठी असलेला संदेश अत्यंत स्पष्ट आहे. घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. संयम ठेव. बाळांनो, तुम्ही सध्या खूप मोठ्या बदलातून जात आहात. तुम्हाला वाटत असेल की सर्व गोष्टी तुमच्या हातातून निसटत आहेत, पण स्वामी म्हणतात, ही अस्थिरता फार काळ टिकणार नाही. निळे फूल शांतता आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. तुमचा असा खास संदेश, तुमच्या कामात किंवा कुटुंबात एक मोठा शुभ योग लवकरच जुळून येणार आहे. तुमच्या मार्गात येणाऱ्या प्रत्येक अडथळ्याला स्वामी स्वतः बाजूला करतील. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, सत्य आणि प्रामाणिकपणा सोडू नका. तुमचा स्वामींवरील विश्वास तुम्हाला मोठी शक्ती देईल. आजचा दिवस तुमच्यासाठी सकारात्मक बदलांची सुरुवात घेऊन येणार आहे. आणि जर तुम्ही पिवळे फूल निवडले असेल तर स्वामींचा तुमच्यासाठी असलेला संदेश आहे, हा आनंदाचा क्षण आहे. मोठी प्रगती तुमची वाट पाहत आहे. पिवळे फूल उत्सव, समृद्धी आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. तुम्ही घेतलेले कष्ट आता फळाला येणार आहेत. स्वामी म्हणतात, आता थांबायचं नाही. तुमचा असा खास संदेश, लवकरच तुमच्या आर्थिक अडचणी दूर होणार आहेत. तुमचे कर्ज किंवा मोठे आर्थिक व्यवहार यशस्वी होतील. करिअरमध्ये किंवा व्यवसायात मोठी संधी दारावर उभी आहे, ती ओळखा. फक्त एक गोष्ट करा, तुमच्या आजूबाजूच्या गरजू लोकांना मदत करा आणि दानधर्म करा. तुमचे हे कार्य स्वामींपर्यंत थेट पोहोचेल आणि ते तुम्हाला दहापट अधिक आशीर्वाद देतील. तुमचा काळ आता सुवर्णकाळात बदलणार आहे. तुम्ही कोणतेही फूल निवडले असो, स्वामींचा तुमच्यावर अखंड आशीर्वाद आहे. लक्षात ठेवा, हा संदेश केवळ ऐकून सोडायचा नाही. स्वामींच्या कृपेची ही ऊर्जा तुमच्या जीवनात उतरवण्यासाठी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट करायची आहे. आत्ताच कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुमच्या निवडीच्या फुलासोबत श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. या चमत्कारी संदेशाला इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तुमच्या जीवनात स्वामींचा आशीर्वाद नेहमी राहो हीच प्रार्थना. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वामींवर विश्वास ठेवा.
श्री स्वामी समर्थ.